नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर तुम्हाला इथे मागे खूप सारा पसारा दिसत असेल. तर आज थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं चला आज सगळं घर आवरायला काढू. आणि त्यामध्ये असे एक सोल्युशन मी तयार करत आहे की ज्यामुळे माझं काम खूप सोपं होणार आहे आणि तुम्हालाही त्याचा थोडाफार उपयोग होईल असं मला वाटतं. त्याचमुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर आज दुपारच्या वेळेमध्ये जी काही नेहमीची आपली भांडी असतात ती सगळे आवरून झालेली होती आणि बरेच दिवस झाले माझ्याकडे आता मेड नाही आहे, त्यामुळे मग सगळं कामं स्वतःच करावे लागत आहेत. तर कसं होतं ना, खूप सवय होऊन जाते त्या सगळ्यांची. जसं की सगळ्यांना माहीत आहे की माऊ लहान आहे, तर असे एक्स्ट्राचे कामं काही काढता येत नाही. पण म्हटलं आज जरा भांडे वगैरे आवरले तर म्हटलं चला आज डबेसुद्धा काढूयात, कारण आता नवरात्र वगैरे येतील तर हळूहळू थोडं थोडं आवरायला काढूया, कारण गणपती तर काही आम्ही बसवत नाही, त्यामुळे मग बाकीचं काही आवरणं झालं नव्हतं. तर चला आता एक असं सोल्युशन मी बनवत आहे ज्याने हे डबे एकदम चकाचक आणि दहा पंधरा मिनटात माझं काम इझी होणार आहे. तर त्यासाठी इथे बघा डब्यां इतके काही खराब झालेले नाही आहे, कारण की मी जसं जसं रिकामे होतील तसं तसं लगेच घासून घेत असते, त्यामुळे पण मग कसं लहान मुलं आहेत तर थोडंफार हात लागत असतो. आणि त्यामध्ये जे कबर्ड आहे ते बंद आहे, त्यामुळे इतकी धूळ काही लागत नाही, पण जे वरती ठेवलेले असतात ते जास्त खराब होतात. मग त्यामुळे जसं वेळ मिळेल तसं काढेल. आता माऊ सध्या झोपली आहे म्हणून मग मी हे सगळं काढलं. तर चला यासाठी मी असं गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हात बुडेल इतपत असं गरम पाणी घेतलेलं आहे. आणि आता मी थोडेसेच काढले होते, बाकीचे जसं वेळ मिळेल तसं काढेल. तर त्यामध्ये मग मी एक चमचा सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे. जर सायट्रिक ॲसिड नसेल तर याऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. तर इथे माझ्याकडे होतं अवेलेबल, म्हणून मग मी हे सायट्रिक ॲसिड टाकलं. आणि त्यानंतर यामध्ये मी आपला जो खायचा सोडा असतो तो एक चमचा टाकलेला आहे. आणि बघा पाणी इथे एकदम नॉर्मल असं घेतलेलं आहे मी, म्हणजे अति जास्त गरम पण नाही, हात बुडेल इतकाच, म्हणजे आपल्याला जे झाकण असतील किंवा डबे असतील ते व्यवस्थित डीप करता येतील. आता तुम्ही ह्या पाण्याचं प्रमाण तुम्ही जितके काही भांडे काढलेले असतील तितक्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याकडं जी कुठलं डिटर्जंट असेल, निरमा असेल, सर्फ एक्सेल असेल किंवा इतर कुठलंही जे डिटर्जंट पावडर असेल ती तुम्ही टाकू शकतात. तर किंवा मग आपल्याकडे जे डिशवॉश लिक्विड जे असतं, विमचं असो किंवा मग दुसरं कुठलंही जर तुमच्याकडे असेल ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर माझ्याकडे इथे सर्फ एक्सेलची पावडर आहे, ते मी यामध्ये टाकलेली आहे. आणि बघा पाणी अगदी जसं आपण डिशवॉश लिक्विडने भांडे घासतो ना तसंच याचं इफेक्ट येत असतो. भांडे अगदी चकचक करतात आणि वाससुद्धा या भांड्यांचा अगदी छान येतो. तर इथे बघा डबे डब्यांना थोडं थोडं हात लागलेले दिसत आहे. तर आता ह्या हा मी या पाण्यामध्ये डीप केल्यानंतर तीन ते चार मिनटासाठी तसंच डीप करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला घासण्याची किंवा एक्स्ट्रा काही मेहनत करण्याची काही गरज पडत नाही. तर बाकीचे डब्बेसुद्धा याच पद्धतीने मी यामध्ये ठेवणार आहे. तर आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी खाली करत आहे, पण बेसिंगमध्ये ही कटोरी ठेवल्यानंतर तिथेच मी बाकीचे सगळं काम करणार आहे, कारण मला बसून करण्याची सवय नाही. हे सगळे भांडे जेव्हा आपण असं पाण्यामधून डीप करून काढतो तेव्हा घासण्याची पण आवश्यकता नसते. आणि जर भांडी जास्त चिकट असतील, म्हणजे बाहेर ठेवल्यानंतर खूप धूळ लागते आणि अगदी काळा असा थर जमा होतो, मग तो लवकर निघत नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही वरच्यावर थोडासा हात मारून घेऊ शकता, जेणेकरून ते इझिली निघून जाईल. तर आता इथे माझे जास्त खराब नाही आहे, त्याच्यामुळे मग मी वरच्यावरच फक्त पाण्यामध्ये डीप करून लगेच पाण्याखालून धुवून घेतलेले आहे. तर पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, कारण की ह्या वॉटरमध्ये एकदा डीप केल्यानंतर आपल्याला कुठल्याही लिक्विडची किंवा साबण किंवा एक्स्ट्रा घासण्याची गरज पडत नाही. त्यामुळे मग अगदी अर्ध्या तासामध्ये माझे सगळे कामं आवरले आणि आजच्या या कामामध्ये मला माझ्या आयुषने सुद्धा खूप जास्त मदत केली. म्हणजे त्याला ना कुठल्याही गोष्टीची अशी एक्साइटमेंट असते, तर हे मी असं काय करते असं म्हणून तो सुद्धा काही काही येऊन त्यामध्ये टाकत होता. तर मग मी त्याला म्हटलं की तू हे जे डबे घासून झाले आहे ते हॉलमध्ये नेऊन ठेव फॅनखाली, जेणेकरून ते सुकतील. तर ते पुसले नव्हते, त्यामुळे ते एक डाग थोडेसे राहिले आणि त्याने इतके हात लावले की थोडेफार डाग त्याच्यावर राहिले होते. पण तुम्ही स्वतः जेव्हा हे लिक्विड यूज करून बघाल तेव्हा तुम्हाला त्याचा इफेक्ट कळेलच. आता माझा किचन जो आहे तो छोटा आहे आणि डबेसुद्धा मी छोटे छोटेच काढलेले आहेत, त्यामुळे मी छोटीशीच कढाई जी आहे ती घेतली, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. तर इथे ना जे डबे आहे ते पण बघा किती चकाचक आणि एकदम एकदमच इझिली होत आहे, बघत आहात तुम्ही. तर चला आता सगळे जे काही डबे आहेत ते डीप करून झालेले आहे आणि आता हे जे थोडेसे मोठ्या साईजचे आहे ते बेसिंगमध्येच करते, जेणेकरून उभं राहून सवय आहे तर पटापट थोडंसं कम्फर्टेबल वाटतं आणि लगेच नळाखाली पटकन धुवून देता येतात. तर म्हणूनच मग इथे मी ते सगळे डीप करून घेतले आणि लगेच स्वच्छ पाण्याने एकदा व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आयुषसुद्धा ये जा करतच होता, तर त्याच्याकडे ते मी हॉलमध्ये ठेवण्यासाठी दिले. तर मी पुन्हा एकदा सांगत आहे, जर थोडेफार जर चिकट भांडे असतील तर एक हात मारण्याची गरज पडतेच, मग ते कुठलंही लिक्विड तुम्ही वापरा, थोडंफार आपल्याला घासावं लागतं. तर जर का जास्त खराब नसतील तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, कारण आता बघा दिवाळी आहे, दसरा आहे किंवा मग आता नवरात्र आहे, तर त्यावेळेस आपण सगळे घरं आवरायला काढत असतो, तर हे सोल्युशन एकदा नक्की यूज करून बघा आणि त्याचा इफेक्ट जो आहे तो सुद्धा तुम्ही बघा. अगदी कमी मेहनतीमध्ये झालं म्हणून मी तर खूपच खुश होती.
कारण माऊ जर झोपलेली असली तरच हे सगळी कामं होतात आणि सगळं काढायचं म्हटलं ना की आधीच खूप जास्त टेन्शन येतं, कारण की मग जर ती उठली तर सगळा पसारा तसाच पडतो आणि अशा पसाऱ्यामध्ये मला बाकीचे सगळे स्वयंपाक असेल काही करावं लागतं, कारण जे कामं महत्त्वाचे आहे ते आधी करावे लागतात. हे जे लिक्विड आहे तुम्ही सुद्धा यूज करून बघा आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.